चिपळूणमध्ये मुंबई गोवा महामार्गावरील कोंडमाळा परिसरात धोकादायक स्थितीमध्ये उभे असलेल्या डंपरला मागून येणाऱ्या डंपरनं धडक दिल्यानं भीषण अपघात झाला आणि या दुर्घटनेत महावितरणचा कर्मचारी आणि कबड्डीपटू अमित एकनाथ हुमणे, वय वर्ष तीस, राहणार आगवे, याचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर दुसरा डंपर चालक गंभीर जखमी झालाय. अपघातामध्ये मृत्यू झालेला अमित हुमणे हा महावितरणचा कर्मचारी होता. त्यानं कबड्डीसाठी यापूर्वी अनेक बक्षिसं देखील मिळवली आहेत. त्याच्या मृत्यूनं हुमणे कुटुंबियावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळलेला असून चिपळूण परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. चिपळूण सावर्डे पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार डंपर चालक सुरेश दौलत हुमणे, वय वर्ष पन्नास, राहणार आगवे, हे आपलं डंपर घेऊन आगवे गावाकडून चिपळूणच्या दिशेनं जात होते. त्यांच्यासोबत अमित हुमणे हा प्रवास करत होता. दरम्यान कोंडमाळा येथील एका वळणावर शौकत अली, वय पन्नास, राहणार जयगड रत्नागिरी, यांना कोणतीही सूचना फलक, इंडिकेटर अथवा सुरक्षात्मक उपाययोजना न करता महामार्गावर डंपर महामार्गाच्या डाव्या लेनमध्ये उभा करून ठेवला होता. याच उभ्या डंपरला सुरेश हुमणे यांच्या डंपरची भीषण धडक झाली. अवघ्या तिशीतच काळानं घाला घातल्यामुळं हुमणे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. चिपळूण परिसरातून अमितच्या अकाली निधनाबद्दल हळहळ व्यक्त केली जातीये. ही धडक इतकी भीषण होती की केबिनमध्ये बसलेल्या अमित एकनाथ हुमणे या तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर चालक सुरेश हुमणे हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. अपघाताचं वृत्त कळताच सावर्डे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. चुकीच्या पद्धतीनं महामार्गावर उभ्या केलेल्या डंपर चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सावर्डे पोलीस अधिकचा तपास करतायत. Kokan Katta News, Chiplun, Ratnagiri.